अधर अभी तक आपने नामा को सब्सक्राइब नहीं किया है तो प्लीज अभी सब्सक्राइब करें आज कुंपळे गावामध्ये सात बूथ आहेत सात बूथ मध्ये माझं जो स्वतःचं नेटिव्ह प्लेस आहे ते कुंपळे गाव आहे मी या गावमध्ये मोठ्या प्रमाणात प्रसाद प्रतिशत मिळते सकाळपासून जवजव हजार एक मतदान सात हजार पेक्षा सकाळ 6:30 ला 10000 मतदान झाले आणि लोकांना मतदानाला प्रेरित करण्यासाठी आम्ही सातत्याने काम केलं माझं स्वतःचं गाव असल्यामुळं मी सगळ्यांनी मिळून खूप मोठ्या प्रमाणात मतदान करायचा निर्णय घेतला त्या गावात ऐंशी टक्के मतदान बाहेर गावाला खूप लोक असल्यामुळं येऊ शकले नाही पण या निवडणुकीच्या माध्यमातून एक असा निरोप देतो सगळ्या विनंती करतो की आपण मतदानाला सगळ्यांनी जावं आणि लोकशाही आपण टिकवावी संविधान बदलाच भूमिका घेतली गे होती त्याला आपण प्रकट विरोध करावा असेल सगळ्यांना विरोधात चारशे नाही आता मागच्या वेळेपेक्षा त्यांच्या जे तीनशे दोन तीनशे चार जागा होत्या त्याच्यापेक्षा कमी जागा येतील साधारणतः दोनशे जागा येतील असं मीडियाचा सर्वे आहे इंटरनॅशनल सर्वे आहे तुमचा पण सगळ्यांचा सर्वे आहे आणि दोनशे पर्यंत जागा जातील थोडं कमी जास्त होतील पण लोक जागृत झालेत लोकांना कळून चुकलंय की मागचे दहा वर्ष आपल्याला सरकारने काय नाही दिलं तर जाहिरातीच्या माध्यमातून कुठल्या तर प्रभुर्भावाच्या माध्यमातून लोक काही दिवस आकर्षित झाले पण आता तसं दिसत नाही लोकांमध्ये खूप मोठी जागृत झाली सकाळपासून मी हा मी बूथवर आहे सकाळी सात वाजल्यापासून एवढा मोठा प्रतिसाद पूर्वी मिळाला नव्हता माझ्या निवडणुकीला होता त्यानंतर आताच मिळतोय ही अतिशय दुर्दैवी घटना आहे जातीपतीचं जा राजकारणी सोलापूरला कधी अशी घटना घडली नाही काही पक्ष म्हणा काही लोक म्हणा मतासाठी आपल्या गावामध्ये आपल्या सोलापूर शहरामध्ये जिल्ह्यामध्ये असं कधी जातीभेद नव्हतं पण आता ती सुरुवात झालेली आहे पण जनता या निवडणुकीमध्ये त्यांना त्यांची जागा दाखवली निश्चितपणे बांगलादेशी पाकिस्तान आता तुम्हाला दहा वर्ष आता सत्ता दिली होती आता निवडणुकीच्या आधी तुम्ही हा कशाला विषय करता ते जगण्यासाठी आलेले तुम्ही परवा तुम्ही कायदा केला की ह्याच्या वर्ष ह्या सालापूर्वीचे पूर्वीचे त्यांना आम्ही त्यांना भारतीय भारतीय नागरिकत्व देऊ असं तुम्हीच मागच्या मला वाटतं लोकसभेमध्ये त्याचा निर्णय झालेला आहे आणि असं असताना अशा निवडणुकीच्या तोंडावर हा तुम्ही विषय काय करता अनेक विषय आहेत ना पाच वर्षाच्या कालावर त्यावेळेला त्यांनी करायला पाहिजे त्या त्यावेळेला निर्णय घ्यायला पाहिजे निवडणुकीच्या समोर हिंदू हे कार्ड वापरून आता खूप दिवस काय चालणार नाही लोकांना काम पाहिजे हाताला लोकांना नोकरी पाहिजे शेतकऱ्या शेतीमालाचा भाव पाहिजे लोकांना सुखी समाधानी पाहिजे असं लोकांची अशा लोकांना आता बोलणार नाही मोदी योगी गडकरी येऊन गेले तिघेही येऊन गेले पण त्याच्या मतदानावर काय परिणाम झालेला नाही असं मला वाटतं कारण काय मी ग्राउंड लेवलला असतो ग्रामीण आणि शहरी दोघा भागामध्ये काम करत असतो ते वातावरण निर्मितीसाठी आणत होते आणणारच नव्हते त्यांना पण तेव्हा काँग्रेसचं आणि प्रणिताई शिंदेचं वातावरण अतिशय चांगल्या परिस्थितीत आहे त्यांच्या हिशोबाप्रमाणे ऐंशी वीस टक्के असा होता प्रणिताईंचा ऐंशी होता आणि भाजपवाल्याचा वीस टक्के होता आता त्यांना त्याच्यासाठी यांना देश देश पातळीचे लोक इथं आणावं लागले म्हणजे खूप लोक हैदराबादचे लोक आले मोदी साहेब आले अमित शाह यांनी योगी आले गडकरी साहेब आले आणि आपल्या महाराष्ट्रात कधी एवढं मोदीजींची सभा होत नव्हत्या पण आपल्या इथं शेजारच्या ओमराजेंच्या मतदारसंघात झालं बारामती झालं पुण्याला झाली कोल्हापूरला सभा झाली पण एवढं ती भिलेत की पहिल्या दोन टप्प्यामध्ये आपल्याला मतदानाचा प्रतिसाद खूप कमी मिळालाय आपण एवढं जागृत करून एवढं मतदार याद्यामध्ये नाव घालून त्यांची यंत्रणा राबवून विशिष्ट समाजाच्या मतदार यादीची यंत्रणा राबवण्यासाठी ते काम केलं त्याचा काय उपयोग दिसत नाही म्हणून हे या त्यांच्या दौऱ्यात झालं पण दौऱ्याचा काय परिणाम होणार नाही